नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांना घरी बसून गृहउद्योग देत आहोत, तर त्याच्यासाठी काल आपण वटसावित्री पौर्णिमेनिमित्त जी एक ऑफर ठेवली होती, आपण प्रत्येक सणानिमित्त ऑफर ठेवतोच, तर त्याच्यात आपण अशी ऑफर ठेवली होती की ज्यांना गृहउद्योग करायचा आहे त्यांच्यासाठी आपण 500 रुपयाची सूट ठेवली होती. तर काल जवळजवळ 20 ते 25 जॉईनिंग आपल्याला या गृहउद्योगात महिलांनी केलेले आहेत. तर त्यांचे पण आता प्रत्येकीचे आपण पार्सल पाठवत आहोत. तर आज आपण ह्या जे हे चार पार्सल मीच तयार केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये एक पार्सल आहे जे जे एक नाशिकचं आहे, एक पिंपरी चिंचवडचं आहे, एक कर्नाटकचं आहे. हे जे पार्सल आहे ते कर्नाटकचं आहे. हे बघा, चिकलंबापूर, हे कर्नाटकचं आहे आणि हे जे पार्सल आहे ते बारामतीचं आहे. असे हे चार पार्सल आज आपण तयार केलेले आहेत. आता उर्वरित जे 20 ते 20 पार्सल आहेत तर ते आपण उद्या आणि परवा करणार आहोत. त्याचेही व्हिडिओ मी तुम्हाला याच्यात आपल्या यूट्यूबवर टाकणार आहेत. तर अशा पद्धतीत तुम्हाला जेव्हा तुम्ही गृहोद्योगात जॉईन होतात ना, तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीत पार्सल पाठवले जातात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सॅम्पल पण दिले जातात वातींचे, की वाती हाताने वाती वगैरे ते कशा करायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये असे हे वस्त्रमाळींचे वगैरे सॅम्पल दिले जातात. पुन्हा तुम्हाला समईवातीचे आणि फुलवातीचे पण सॅम्पल तुम्हाला त्याच्यामध्ये दिले जातात आणि तुम्हाला व्हिडिओही पाठवले जातात की अगदी सोप्या पद्धतीने वाती कशा करायच्या. तर अगदी असा हा साधा आणि सोपा गृहोद्योग आहे की तो प्रत्येक महिला घरी बसून अगदी त्यांचं घरातलं काम वगैरे बघून, सगळं प्रपंच बघून ती महिला आपल्या या गृहोद्योगात जॉईन होऊन काम करू शकते. आणि अशा भरपूर महिला आपल्या याच्यामध्ये सक्सेस झालेल्या आहेत आणि खूप खरंच खूप छान पद्धतीत काम करतायत महिला. आता हे बघू शकता तुम्ही, आज भरपूर पार्सल आलेले आहेत आपल्याला. आज ह्या ज्या अमरावती जिल्ह्यातल्या ताई आहेत, तर चांदूर बाजार येथील ताई आहे बघा, तर त्यांनी आपल्याला हे 1 किलोचे वस्त्रमाळ करून पाठवलेले आहेत. तर हे 1 किलोमध्ये जवळजवळ 450 पॅकेट, 400 ते 450 पॅकेट बसतात. तर हे आज ताईंनी करून पाठवलेले आहेत बघा आपल्याला हे. आणि अजून तसेच बरेचसे पार्सल आले, त्याचे पण मी तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. तर अशा पद्धती या गृहोद्योगात खरंच महिलांनी जॉईन होऊन घरी बसून काम करावं अशी आमच्या या माऊली गृहोद्योगाची इच्छा आहे. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेली साथ हाच माऊली गृहोद्योगचा ध्यास. धन्यवाद.